तीर्थक्षेत्रांचा विकास. नामदार Abdul Sattar यांच्या पुढाकाराने छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या विभागीय बैठकीत श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थान येथे विकास कामांसाठी 45 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने येथे विकास आराखडा तयार करण्यात आला असून काम सुरू आहे. श्री क्षेत्र सिद्धेश्वर संस्थान धोत्रा येथे सभामंडप उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात 2 कोटी रुपयांचा तर दुसऱ्या टप्प्यात 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यासोबतच रहिमाबाद येथील हेमाडपंथी असलेले नागेश्वर महादेव मंदिर येथे 2 कोटी 14 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच मतदारसंघातील वडोदचाथा येथील अंबाबाई संस्थान, श्री निळकंठेश्वर देवस्थान, उंडणगाव येथील श्री बालाजी देवस्थान, घाटनांद्रा येथील इंद्रगढी जोगेश्वरी देवस्थान, गोळेगाव येथील श्री खोलेश्वर महादेव मंदिर, फरदापूर येथील श्री वडेश्वर संस्थान, सोयगाव तालुक्यातील भैरवनाथ महाराज संस्थान, टिटवी येथील कालिंका देवी संस्थान, शिवना येथील गणपती संस्थान, सावखेडा येथील श्री मेळेश्वर संस्थान, केळगाव येथील कळसादेवी संस्थान यासह इतर देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा दर्जा वाढ देण्यासह येथे विविध विकास कामांसाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्याचे काम नामदार Abdul Sattar यांनी केले आहे. जिल्ह्यातील भांगसी माता गड, वाकी येथील शिवेश्वर संस्थान, हर्सुल येथील कबीर मठ तसेच शेलगाव, आमसरी, नाटवी येथील देवस्थानाच्या विकास कामासाठी नामदार Abdul Sattar यांनी भरीव निधी मिळवून दिला आहे. त्या अनुषंगाने येथील भाविक भक्तांसाठी पायाभूत मूलभूत सुविधा निर्माण होत आहे.